श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की भगवद्गीता कधी वाचू नये, तर वाचनाची खास आणि नियम काय आहेत का? तर चला, भगवद्गीता वाचण्याचा प्रयत्न अनेक जण करतात हे आपल्याला माहिती आहे. मात्र अनेकांना हे समजत नाही की कारण भगवद्गीता फक्त फक्त वाचण्यासाठी नाही तर आत्मसात करण्यासाठी आहे. गीतेमधील तत्त्वज्ञान मनात उतरवण्यासाठी काही गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक असते. म्हणजे भगवद्गीता कधी वाचू नये, कधी वाचावी, वाच कशी वाचावी वगैरे. चला तर सविस्तर आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. तर मित्रांनो, भगवद्गीता हा असा एक आध्यात्मिक ग्रंथ आहे ज्याचे अध्ययन केल्याने जीवनातील अनेक संभ्रम दूर होऊ शकतात. म्हणूनच ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे अशा प्रत्येक व्यक्तीला भगवद्गीता वाचण्याचा सल्ला सगळीकडे दिला जातो. मात्र स्वामी विवेकानंदांनी म्हटल्याप्रमाणे भगवद्गीता वाचण्यासाठी मनाने आणि शरीराने सक्षम आणि सशक्त राहणे असणे गरजेचं आहे. तेव्हाच गीतेतील गूढ आणि सखोल ज्ञान आपण योग्य प्रकारे समजून घेऊ शकतो. म्हणूनच भगवद्गीता वाचण्यापूर्वी काही तयारी करणे अत्यंत गरजेचे असते आणि त्यामध्ये काही नियमांचाही समावेश होतो. सर्वप्रथम गीतेचा पाठ कधी करावा आणि कधी करू नये हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर भगवद्गीतेचे पठण कोणत्या वेळी करू नये? भगवद्गीता वाचणे हा एक आध्यात्मिक अनुभव आहे जो आपल्या आपल्याला जीवनाच्या विविध पैलूंची समज देत असतो. गीता वाचण्यासाठी सकाळचा वेळ सर्वात योग्य मानला जातो, कारण यावेळी मन प्रसन्न, सकारात्मकता आणि ते त ताजेतवाने असते. तसे पाहिले तर गीतेचा पाठ कोणत्याही वेळी करता येतो आणि यावर कोणतीही कडक बंदी नाही आहे. मात्र तुम्ही थकलेले असाल, झोप येत असेल किंवा जबरदस्तीने गीता वाचत असाल तर अशा वेळी भगवत भगवद्गीतेचे पठण हे करू नये. काही लोक रात्री झोपण्यापूर्वी भगवद्गीता वाचतात, पण अशा वेळी तुमचे लक्ष झोपेकडे अधिक आणि गीतेतील ज्ञानाकडे कमी असते. जोपर्यंत तुमचे मन शांत आणि सकारात्मक नसेल तोपर्यंत भगवद्गीतेचा पाठ करू नये. गीता ही केवळ वाचून संपवायची गोष्ट नाही आहे आणि ती केवळ दिनक्रमाचा भाग म्हणूनही वाचू नये. जेव्हा जोपर्यंत तुम्ही तिचा अर्थ खोलवर समजून घेण्यास तयार नसाल तोपर्यंत भगवद्गीता ही शक्यतो वाचू नये.
श्रीमद भगवद्गीता वाचताना हे नियम लक्षात ठेवा. भगवद्गीतेचा पाठ हा शांत आणि स्थिर अशा ठिकाणी करावा. गीतेचे नियमितपणे पठण करावे हितावह आहे. सुरुवातीला भगवद्गीतेचे छोटे छोटे भाग वाचावेत. भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकाची व्याख्या आणि टीका वाचण्याचा प्रयत्न करावा आणि जो अध्याय सुरू केला आहे तो पूर्ण केल्यावरच उठावे. गीतेचे ज्ञान केवळ पुस्तकापुरतेच मर्यादित न ठेवता ते आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करावा. भगवद्गीता हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे ती कधीही अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नये. सकाळी उठून स्नानादी कर्मे केल्यानंतरच गीतेचा पाठ करावा. गीता वाचण्यापूर्वी चहा, कॉफी, पाणी किंवा इतर कोणत्याही पदार्थाचे सेवन टाळलेले अतिशय उत्तमच आहे. तर मित्रांनो, हे वरील नियम पाळावेत आणि तुम्ही भगवद्गीतेचे वाचन करू शकता. धन्यवाद. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, असेच नवीन नवीन नियम माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.